नांदेड जिल्ह्यात काँग्रेसला आणखी एक धक्का खासदार अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशानंतर काँग्रेस पक्षात गळती सुरू झाली आहे काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या माजी जिल्हा परिषद सदस्य रुक्मिणबाई गीते यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे त्यांनी समाजवादी पक्षात प्रवेश केला आहे तर समाजवादी त्यांना जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केले त्यामुळे जिल्ह्यात समाजवादी वाढणार असून आगामी काळात सर्व निवडणुकी ताकीदनिशी लढणार असल्याची प्रतिक्रिया रुक्मिणबाई गीते यांनी दिली पहा नेता नगरी ने न्यूज चे सविस्तर वर्त पदापासून तीन वेळ सरपंच आणि एक वेळ जिल्हा परिषद मेंबर आणि पाच वर्ष सर्व्हिस केली इरिगेशन मध्ये के मी तेव्हाच बी ए झाले आणि ह्या क्षेत्रामध्ये माझं काम पक्षामध्ये सुरू झालं समाजसेवे करता म्हणून आता समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव आणि महाराष्ट्राचे आबू आजने हो साहेब कार्याध्यक्ष होगारे साहेब आणि इथले पी जोशी इथं काम करणारे आणि माझे शहराध्यक्ष आमचं जावेद खान ते आम्ही आमची सगळी येतील समाजवादी पार्टी मध्ये ते सर्व मिळून आम्ही लोकसभेच्या समाजवादी पार्टी तर्फे सर्व लोकसभेच्या जागा आजच्या महाराष्ट्रामध्ये जशी युती झाली आम्ही नांदेड जिल्ह्यामधली लोकसभेची जागा समाजवादी पार्टी लढवेल आणि सर्वात जास्त मतांनी आमच्या आमच्या समाज आमच्या समाजवादी पार्टीला सर्वात सर्व लोकांनी मतदान करून निवडून देण्याचा आम्हाला गावगाव फिरला असताना आम्हाला आश्वासन मिळालं आहे आणि त्याचप्रमाणे आमची लोकशाहीची जागा नक्की लोकशाहीची जागा नांदेड जिल्हा नक्की ना ना निवडून येईल असा आमचा आहे आणि सर्व समाजाच्या तरुण युवा आणि तरुणाला याच्यामध्ये जास्तीत जास्त संधी मिळेल आणि जिल्हा परिषद पंचायत समिती आणि आपलं विधानसभा लोकसभा ह्याच्यामध्ये सर्वात जास्त समाजवादीच्या आ, जागा निवडून आणूत असा आम्ही या अध्यक्षाच्या निवडी बदल आणि सरकार मला ठेवल्याबद्दल त्या दिवशी आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही ठाम असं निश्चय केलेला आहे की लोकसभेला सर्व आम्ही पक्षाच्या जागा निवडून आणूत अशा आमच्या समाजवादी पक्षाचे सर्व कार्यकर्त्याचे म्हणणं आहे आणि माझंही म्हणणं आहे म्हणून विनंती आहे सर्वांना आणि ह्याच ह्याच्या करते समाजाला त्या समाजवादी पार्टीला सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी कर सहकार्य करावं आणि सर्वात जास्तीत जास्त मतानं गोरगरिबाचा पक्ष असल्यामुळे गोरगरीबाला संधी मिळाल्यामुळे सगळे प्रश्न गोरगरीब सोडणारा पक्ष आहे म्हणून सर्वांनी त्या सर्वांनी तरुण पिढीने याच्यामध्ये भाग घेऊन सर्वात जास्त मत आम्ही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जागा जिल्हा पक्षाच्या जागा नगरपालिकेच्या सर्व जागा निर्माण आम्ही इच्छेद केला आहे म्हणून जैन समाजवादी जैन महाराष्ट्र